मऊ लुसलुशीत आणि गुबगुबीत फुगलेली अशी puran poli kashi banvayche, त्याचसोबत अगदी मैदा न वापरता गव्हाच्या पिठापासून तोंडात विरघळणारी पुरणपोळी लाटताना न फाटता कशी बनवायची, अशा भरपूर टिप्ससोबत मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर चला बघूयात आपण. त्यासाठी मी इथे एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, ती चांगली निवडून घ्यायची आहे. त्यानंतर मी ही डाळ आता स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घेणार आहे. तर डाळ आहे ती व्यवस्थित अशी हाताने चोळून चोळून घ्यायची आहे. स्वच्छ पाणी निघेपर्यंत आपल्याला दोन ते तीन वेळा डाळ व्यवस्थित अशी धुवून घ्यायची आहे. तर इथे मी पूर्ण डाळ धुवून घेतलेली आहे. आता मी इथे कुकर घेते. तर कुकरमध्ये मी सर्व डाळ टाकून घेणार आहे. तर संपूर्ण डाळ मी आता कुकरमध्ये टाकलेली आहे. त्यानंतर आपण इथे एक वाटी डाळ घेतली होती, त्यासाठी मी इथे मोजून चार वाटी पाणी टाकणार आहे. तर आता उरलेल्या पाण्यामध्ये आपण कटाची आमटी बनवणार आहे, त्यामुळे मी इथे चार वाट्या पाणी घातलेलं आहे. पुरणपोळी म्हणलं की कटाची आमटी तर लागतेच. त्याचबरोबर इथे मी थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे. हळदीमुळे पुरणाला छान कलर येतो. थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि अर्धा चम्मच इथे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल टाकल्यामुळे डाळ जी आहे ती आपली व्यवस्थित अशी मऊ शिजल्या जाते. तर आता कुकरला झाकण लावून मी इथे मीडियम गॅसवरती याच्या पाच ते सहा शिट्ट्या करून घेणार आहे. डाळ शिजते तोवर आता आपण पीठ मळून घेऊयात. त्यासाठी मी इथे गव्हाचं पीठ व्यवस्थित असं चाळून घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि हळद व्यवस्थित मिक्स करून आता आपण पीठ भिजवून घेणार आहोत. तर इथे थोडं थोडं पाणी टाकून आपण व्यवस्थित असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. नेहमी आपण चपातीसाठी पीठ भिजवतो त्यापेक्षा थोडंसं सैलसर आपल्याला इथे पीठ भिजवून घ्यायचं आहे. जितकं चांगलं आपण पीठ भिजवणार तितक्या चांगल्या आपल्या पोळ्या बनतात. त्यामुळे पीठ जे आहे ते आपल्याला छान भिजवून घ्यायचं आहे. तर इथे थोडं थोडं पाणी मी टाकून असं व्यवस्थित पीठ जे आहे ते मळून घेत आहे. असं केल्यामुळे पीठ पूर्ण एकजीव होतं आणि पिठाचा कण ना कण भिजला जातो. तर एखादा दोन मिनिट असं भिजवल्यानंतर व्यवस्थित असं गोळा बनवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर अशा हाताच्या साहाय्याने थोडं मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे असं पीठ भिजलेलं आहे. आता मी हे अर्ध्या तासासाठी बाजूला ठेवते. तोपर्यंत आपली डाळ देखील शिजलेली आहे. कुकरसुद्धा थंड झालं आहे. आता आपण चेक करूया डाळ आपली कशी शिजलेली आहे ते. तर बघू शकता मी इथे तुम्हाला डाळ दाखवते. तर भरपूर गरम आहे. तर अशी हातावर थोडीशी दोन बोटांमध्ये दाबून बघते. बघू शकता डाळ व्यवस्थित अशी शिजल्या गेलेली आहे. त्यामध्ये कुठेही हाताला असा रवाळ लागत नाहीये. आता ही संपूर्ण डाळ मी एका पुरणाच्या चाळणीवरती काढून घेते. यामुळे जे डाळीमधलं एक्स्ट्राचं पाणी आहे ते पूर्ण निथळून जातं आणि याच पाण्यामध्ये आपण कटाची आमटी बनवणार आहोत. तर बघू शकता इथे पूर्ण पाणी डाळीतलं निघलेलं आहे. आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला पुरण बनवायचं आहे त्यामध्येच मी हे डाळ जी आहे ते गाळून घेणार आहे असे चाळणीतून. तर डाळ गरम आहे तोपर्यंतच आपल्याला पटकन अशी चाळणीतून मॅश करून घ्यायची आहे, म्हणजे पटापट ती खाली पडते. आणि डाळ जर का व्यवस्थित शिजली असेल तर खूप जास्त वेळही लागत नाही, पटकन होतं. तर बघू शकता अशाप्रमाणे मी पूर्ण डाळ चाळणीतून काढून घेतलेली आहे. एकदम अशी मऊ डाळ शिजलेली आहे, कुठेही चाळणीवर डाळीचे जे कण आहेत ते दिसत नाहीत. तर यामधले मी चमचाभर डाळ जी आहे ते आमटीसाठी काढून घेणार आहे. तर आता मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. त्यानंतर मी इथे पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. तर एक वाटी डाळ घेतली होती आपण, त्यासाठी पाऊण वाटी साखर एकदम परफेक्ट होते. तर आता आपल्याला साखर जी आहे ती मेल्ट करून घ्यायची आहे. सुरुवातीला गॅसची फ्लेम थोडीशी मोठीच ठेवलेली आहे साखर वितळेपर्यंत. तर बघू शकता आता इथे साखर वितळलेली आहे आणि इथे पुरण थोडंसं पातळ झालेलं आहे. आता मी गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे आणि सतत फिरवत आपल्याला पुरण जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आता पुरण थोडंसं घट्ट झालेलं आहे. तर यामध्ये मी चार ते पाच हिरव्या विलायच्या आणि एक चम्मच बडीशोप जी आहे ते बारीक कुटून घेतलेली आहे आणि ती टाकलेली आहे. यामुळे पुरणाला खूप छान चव येते. तर बघू शकता आता आपला पुरणाचा गोळा बनतोय. आता आपण चेक करूयात पुरण झालं का. तर इथं असे मधोमध चमचा ठेवला तर तो पडत नाही, म्हणजे आपलं पुरण जे आहे ते परफेक्ट बनलेलं आहे. आता आता व्यवस्थित थंड करून घेऊयात.
तर इथे मी आता आपलं पीठ चेक करते. तर पीठ जे आहे ते व्यवस्थित भिजल्या गेलेलं आहे. तर हाताला थोडंसं तेल लावून पीठ मी थोडंसं मळून घेतलेलं आहे. तर बघू शकता किती छान आपलं पीठ भिजलेलं आहे. आता आपल्याला हव्या त्या आकारामध्ये पिठाचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तुम्हाला पोळी किती मोठी किंवा छोटी बनवायची त्यानुसार तुम्ही बनवू शकता पिठाचे गोळे. तर इथे माझे सहा गोळे तयार आहेत. त्याचप्रमाणे मी पुरणाचे देखील गोळे बनवून ठेवते, म्हणजे आपल्याला पोळ्या लाटायला सोपं जातं, पटापट होतं. तर इथे मी पुरणाचे गोळे जे म्हणजे बनवून घेतलेले आहेत. तर इथे एक पिठाचा उंडा घ्यायचा आणि त्याला कोरडं पीठ लावून अशी हाताच्या सहाय्याने, म्हणजे दोन अंगठ्याच्या आणि खाली चार बोटाच्या सहाय्याने अशी वाटी करून घ्यायची आहे आपल्याला खोलगट. आता त्यामध्ये एक पुरणाचा गोळा ठेवून पुरण आतमध्ये दाबत दाबत आपल्याला खालच्या हाताने पीठ वर सरकवत असं त्याचं तोंड जे आहे ते बंद करून घ्यायचं आहे. आणि एक्स्ट्राचं पीठ मी इथे काढून घेतलेलं आहे. आणि दोन्ही हातामध्ये थोडंसं प्रेस करून घ्यायचं, त्यामुळे पुरण जे आहे ते व्यवस्थित काठोकाठ जातं. आणि कोरडं पीठ लावून आता आपण पोळी जी आहे ते लाटून घेणार आहोत. तर बघू शकता इथे मी आता पोळी लाटून घेत आहे. सुरुवातीला थोडीशी मध्यभागी लाटत लाटत आपल्याला काठाकडून लाटून घ्यायची आहे, त्यामुळे पुरण जे आहे ते पटकन सगळीकडं काठोकाठ जातं. तर व्यवस्थित अशी आपण आता पोळी लाटतोय. बघू शकता कुठेही पोळी फाटत नाही, कारण की आपलं पीठ आणि पुरण जे आहे ते व्यवस्थित झालेलं आहे. जर का तुमचं पुरण पातळ आणि पीठ जर का घट्ट असेल तरी पण पोळी लाटल्या जात नाही. तर इथे आता पातळ अशी पोळी मी लाटून घेतलेली आहे, बघू शकता. तर अशाप्रमाणे आता पोळी जी लाट लाटून घेतलेली आहे, मी गॅसवरती तवासुद्धा गरम करायला ठेवलेला आहे. तर किती पातळ आपली पोळी लाटून झालेली आहे बघू शकता. तर आता तव्यावरती मी थोडंसं तेल टाकून घेणार आहे, जेणेकरून आपली पोळी चिटकणार नाही. आणि अलगद अशी पोळी तव्यावरती टाकून घ्यायची आहे. थोडेसे बबल दिसायला लागले वरच्या साईडने की आपण पोळी पलटून घेणार आहोत अशाप्रमाणे. तर बघू शकता किती छान कलर आलेला आहे. आणि वरच्या बाजूने आता आपण तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही तेल किंवा तूप काही लावू शकता तुमच्या आवडीनुसार.
आणि आता आपण पोळी जी आहे ती पलटून घेणार आहोत. तर बघू शकता किती छान आपली पोळी फुगते. आता वरच्या बाजूने सुद्धा आपल्याला सेम तेल लावून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूने पोळी आपल्याला व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. तर बघू शकता किती सोपी आहे बनवायला पोळी. तर इथे आपली पोळी आता व्यवस्थित अशी भाजून झालेली आहे. ती मधल्या मधून अशी थोडीशी फोल्ड करायची आहे, घडी घालायची मधल्या बाजूने आणि आता आपण काढून घेणार आहोत. अशाच प्रमाणे मी दुसरी देखील पोळी लाटून घेतलेली आहे. त्यावरचं पीठ जे एक्स्ट्राचं आहे ते काढून घ्यायचं आणि सेम त्याच पद्धतीने आपण आता पोळी भाजून घेणार आहोत. बघू शकता, तर सेम आपण पोळी इथे भाजून घेणार आहोत. तर आजचा हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे आता आपली पोळी जी आहे ते मागच्या बाजूने शेकून घेणार आहोत. तर अशी टम्म फुगलेली पोळी किती छान दिसते बघा. भरपूर असं पुरण घालून पोळी जी आहे ती आपली बनवून तयार आहे. तर अशाच प्रमाणे मी सगळ्या पोळ्या बनवून घेतलेल्या आहेत. तर इथे संपूर्ण आपलं ताट जे आहे ते तयार आहे. पुन्हा भेटूया अशाच रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.